नमस्कार मैत्रिणींनो, Annapurna Recipes या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत रताळ्याची रेसिपी. रताळे हे शक्यतो उपवासासाठीच खात असतो, तर आज आपण रताळ्याची एक वेगळी अशी रेसिपी करणार आहोत. आता रताळ्यांनाच हिंदीमध्ये शकरकंद असे म्हणतात, तसेच इंग्लिशमध्ये आपण त्याला sweet potato म्हणतात. तर आता आपण याची रेसिपी तयार करणार आहोत. ही रेसिपी तुम्ही उपवासाला बनवू शकतात आणि अतिशय स्वादिष्ट अशी ही रेसिपी लागते. तर आता आपण रेसिपी करायला सुरुवात करूया. इथे मी 2 रताळे घेतलेले आहेत. आता त्याचे वरचे साल जे आहे ते आपल्याला काढून घ्यायचे आहे. वरचे साल काढल्यानंतर आपल्याला त्याचे असे बारीक बारीक काप करून घ्यायचे, त्याचे असे गोल गोल असे चप्पट असे काप करायचे आहे. जास्त चप्पटही करायचे नाही, जास्त जाड पण आपल्याला ते ठेवायचे नाही. मीडियम साईजचे काप आपल्याला करून घ्यायचे आहे. त्यानंतर ते आपल्याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून टाकायचे आहे, कारण आपण जे रताळे होते ते आधी धुतलेले नव्हते, तर आता ते काप केल्यानंतर धुवून टाकायचे आहेत. आता इथे बघू शकता तुम्ही की मी ते काप जे आहे ते धुवून टाकत आहे. हे काप धुतल्यानंतर आपल्याला गॅसवरती एका पातेल्यात किंवा एका कढईमध्ये पाणी ठेवायचे आहे गरम करायला. आता हे पाणी गरम होत आहे तोपर्यंत जे मी रताळ्याचे काप करून ठेवलेले आहे ते कापलेले आहे, त्यामुळे ते लवकर काळे पडतात, तर त्यासाठी मी ते पाण्यात ठेवलेले आहे. हे पाणी गरम होतंय तोपर्यंत आता आपण त्याचे एक एक काप जे आहे ते असे चाळणीमध्ये ठेवून द्यायचे आहेत. असे छान आपल्याला मोकळे मोकळे ते ठेवायचे आहे. इथं सर्व असे मी मोकळे मोकळे रचून ठेवून दिलेले आहे चाळणीमध्ये. आता आपल्याला गॅसवर पाणी ठेवलेले आहे, ते पाणी आपले उकळायला लागलेले आहे. आता ही चाळणी त्यावर आपल्याला ठेवून द्यायची आहे पातेल्यावरती आणि मग त्यावरती झाकण ठेवून देऊ आपण चाळणीवर. आपल्याला फक्त 4 ते 5 मिनटं हे होऊ द्यायचे आहे. एकदा असं उघडून ताट उघडून आपल्याला ते उलटे करून घ्यायचे आहे, उलटसुलट करायचे आणि नंतर अजून थोडा वेळ झाकण ठेवून आपल्याला होऊ द्यायचे आहे. अशा पद्धतीने आपले हे जे रताळ्याचे काप आहे ते छान वाफवलेले आहेत. अशा पद्धतीने आपले जे सर्व काप आहेत ते वाफवलेले आहेत, छान असे नरम ते झालेले आहेत. आता आपण पुन्हा गॅसवरती कढई ठेवून घेऊया आणि आपल्याला जर जास्त गोड लागत असेल तर आपण जास्त गूळ त्यामध्ये टाकू शकतो. तर मी इथे त्यामध्ये गूळ टाकलेला आहे कढईमध्ये आणि त्यानंतर त्यात थोडं पाणी टाकलेलं आहे गूळ विरघळण्यासाठी. आपल्याला गुळाचा एकदम घट्ट पाक करायचा नाही आहे, तर नुसता गूळ विरघळेपर्यंत आपल्याला तो होऊ द्यायचा आहे.
त्यानंतर आपल्याला हे जे काप आहे ते त्यात टाकायचे आहेत आणि छान आपल्याला ते एकत्र करून घ्यायचे आहे. म्हणजे जे सर्व काप आहेत त्याला ते गुळाचा पाक जो आहे तो लागायला हवा. त्यानंतर आपल्याला जे आपल्याकडे ड्रायफ्रूट्स असतात ते आपण त्यात टाकू शकतो. तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट्स त्यात तुम्ही टाकू शकता. मी या ठिकाणी काजूचे काप तसेच बदामाचे काप टाकलेले आहेत. अशा पद्धतीने आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. अतिशय स्वादिष्ट अशी ही रेसिपी लागते. तुम्ही उपवासाच्या दिवशी नक्की करून बघा. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या इंस्टाग्रामला अन्नपूर्णा रेसिपीला फॉलो करा.